सरकारचा सर्वात मोठी घोषणा, या लोकांना शंभर टक्के महिन्याला मिळणार पाच हजार रुपये. आता भारतात अशा अनेक योजना आहेत ज्या लोकांची मनं जिंकताय. जर तुम्हाला तुमच्या भविष्याची काळजी वाटत असेल किंवा आणि श्रीमंत होण्याचं स्वप्न असेल तर काळजी करू नका. आजकाल आम्ही तुमच्यासाठी अशी योजना आणली आहे ज्याद्वारे तुम्ही करोडपती बनण्याचं स्वप्न पाहू शकता आणि कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवणार नाही. आता महिला, शेतकरी, तरुण आणि वृद्धांसाठी सरकारकडून एक अप्रतिम योजना चालवली जाते, ज्याचा लाभ तुम्हाला सोप्या पद्धतीने मिळेल, जो सुवर्ण ऑफर सारखा आहे. लोकांना श्रीमंत बनवण्याचं स्वप्न साकार करणाऱ्या केंद्र सरकारच्या या योजनेचं नाव काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या योजनेचं नाव आहे अटल पेन्शन योजना, ज्यात सामील होऊन तुम्हाला दर महिन्याला फायदा होईल. एका चांगल्या ऑफरप्रमाणे असलेल्या योजनेचे तपशील जाणून घेण्यासाठी तुम्हाला कुठेही त्रास देण्याची गरज नाही. सरकारने सुरू केलेली अटल पेन्शन योजना लोकांची मने जिंकते. असंघटित क्षेत्रातील कामगारांवर लक्ष केंद्रित केलेल्या भारतातील सर्व नागरिकांसाठी ही पेन्शन योजना मानली जाते. या पेन्शन योजनेअंतर्गत वयाच्या साठाव्या वर्षी तुम्हाला दरमहा एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार किंवा पाच हजार रुपये पेन्शनचा लाभ मिळेल. तुम्ही दरमहा गुंतवलेल्या रकमेनुसार तुम्हाला पेन्शनचा लाभ मिळेल, ज्यामुळे प्रत्येकजण श्रीमंत होईल. योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचं किमान वय अठरा आणि कमाल चाळीस वर्ष असावं. तुम्ही चाळीस वर्षानंतर पेन्शन योजनेत गुंतवणूक करू शकणार नाही. अर्जदाराचं बँक खातं देखील असणं आवश्यक आहे. नाव नोंदणीच्या वेळी आधार क्रमांक आणि फोन नंबर दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्याची सर्व माहिती सहज मिळेल, जी एक चांगली ऑफर आहे.